नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, माझ्या अंगणवाडी सेविका मदतनीस ताई ज्या जी आरच्या प्रतीक्षेत होत्या तो जी आर आपल्यासमोर आलेला आहे आणि शालेय शिक्षण विभागाने हा महत्त्वपूर्ण जी आर एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केलेला आहे. आपल्या सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी हा जी आर खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा, या जी आरद्वारे राज्य सरकारने स्पष्ट केलेलं आहे की आता अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार याचा स्पष्टपणे इथं उल्लेख केलेला आहे. आणि वेळ वाया न घालवता आपण तो जी आर काय आहे हे जी आर जाणून घेऊया. जी आर खूप मोठा आहे. बघा, एकूण आठ पेजेसचा हा जी आर आहे, त्यामुळे व्हिडिओ मोठा होणार आहे. व्हिडिओ कोणी स्किप करू नका, कारण की याच्यामध्ये खूप महत्त्वपूर्ण माहिती अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यासाठी दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता आणि वेळ वाया न घालवता आपण जी आर काय आहे हे जाणून घेऊ. बघा, राज्यात शैक्षणिक वर्ष सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून अंगणवाड्यामधील तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांकरिता नवीन अभ्यासक्रमाच्या अंमलबजावणीबाबतचा हा जी आर आलेला आहे. आणि दिनांक बघा, एकोणीस मे दोन हजार पंचवीसला हा जी आर आहे. शालेय शिक्षण विभागाने हा जी आर काढलेला आहे. आणि प्रस्तावना बघा, धो एकूण जे एन ई पीचं धोरण आपण बघितलं बघा, शालेय शिक्षण क्रीडा विभागामार्फत गठीत राज्यस्तरीय सुकाणू समिती राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर दोन हजार चोवीस, पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम दोन हजार चोवीस तसेच राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण दोन हजार चोवीस यांनी मान्यता प्रदान केलेली आहे. या जी आरला जिल्हा परिषदेला अंगणवाड्या जोडण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. आणि बघा, हे जे नवीन धोरण आहे हे नवीन धोरण टप्प्याटप्प्याने सुरू होणार आहे. सर्वात अगोदर अंगणवाडी जोडले जाणार आहे, त्याच्यानंतर जे बदल होणार आहे ते टप्प्याटप्प्याने होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. बघा, राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार तयार करण्यात आलेल्या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी राज्यातील सर्व संबंधित शाळा विभागामार्फत सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून टप्प्याटप्प्याने होणार आहे. तर ते टप्प्याटप्प्याने या पद्धतीनेच होणार आहे. बघा, पहिलीचं वर्ष आहे त्यासाठी पंचवीस सव्वीसपासून अंमलबजावणी होणार आहे. दुसरी, तिसरी, चौथी व सहावीसाठी दोन हजार सव्वीस सत्तावीसपासून होणार आहे व पाचवी ते अकरावीपर्यंत दोन हजार सत्तावीस ते अठ्ठावीस दरम्यान बदल होणार आहेत. आणि आठवी, दहावी, बारावी यांच्यासाठी दोन हजार अठ्ठावीस ते एकोणतीस या वर्षामध्ये बदल होणार आहेत. आणि चालू वर्षामध्ये बघा, चालू वर्षामध्ये अंगणवाडीसाठी जे आपलं पंचवीस सव्वीस वर्ष आहे या वर्षामध्ये अंगणवाडी अंगणवाडी जिल्हा परिषदेला जोडण्यात येणार आहेत व नंतर हा जो वर आपण बदल पाहिला हा बदल होणार आहे. तर बघा, बालवाटिका एक दोन तीन राबवण्याविषयी महिला व बालविकास विभागाच्या सहमतीने त्याचा स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात येणार आहे. हा शालेय शिक्षण विभागाचा जी आर आहे. महिला व बालविकास विभागाचा सुद्धा जी आर येणार आहे.
तर बघा, महिला व बाल विकास विभाग यांच्यामार्फत राज्यात सुमारे एक लाख दहा हजार सहाशे एकतीस अंगणवाडी केंद्र चालवण्यात येतात, ज्यामध्ये तीन ते सहा वर्ष वयोगटातील तीस लाख बालकांचा समावेश आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकांमार्फत पूरक पोषण आहार, बघा अंगणवाडीमध्ये ज्या सेवा देण्यात येतात हे सेवांचा इथं उल्लेख करण्यात आलेले आहे. पूरक पोषण आहार, लसीकरण, आरोग्य तपासणी, पूर्वशालेय शिक्षण, आरोग्य व पोषण शिक्षण, संदर्भ सेवा इत्यादी सेवा ह्या अंगणवाडीमध्ये देण्यात येतात. तर बघा, या सेवा देण्यात येतात. पूरक पोषण आहार उपलब्ध करून देणे ही महत्त्वाची सेवा अंगणवाडीसाठी आहे. या वती या व्यतिरिक्त अंगणवाडी सेविका या अन्य केंद्र पुरस्कृत योजना तसेच बघा महिला व बालविकास विभागाच्या अन्य योजना याबाबतचे देखील कामकाज पार पाडत आहेत. यापूर्वी सेविकांनी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी विकसित केलेल्या आकार अभ्यासक्रम व त्याचे प्रशिक्षण पूर्व पूरक साहित्य महिला व बालविकास विभागामार्फत देण्यात आलेले आहे. बघा, आपल्याला सर्व सेविकांना माहिती आहे की सर्व सेविकांना ई आकारचं प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे आणि ई आकारचं प्रशिक्षण दिल्यानंतर त्यांना ई आकारचा शा अंगणवाडीसाठी पूर्व शालेय शिक्षणाचा संचसुद्धा भेटलेला आहे. ब सर्वच अंगणवाडी सेविकांना तो संच भेटलेला आहे. आणि भारत सरकारच्या महिला व बालविकास विभाग मंत्रालयाने अंगणवाड्यामधील तीन ते सहा वर्षे वयोगटातील बालकांसाठी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या धर्तीवर आधारशिला, बघा या वर्षीपासूनच आधारशिला हा नवीन अभ्यासक्रम विकसित केला आहे. याची अंमलबजावणी करण्याबाबत मार्गदर्शक सूचनासुद्धा संबंधित विभागाने निर्गमित केलेला आहे आणि तो निर्गमित केलेला निर्णय तो याच पद्धतीने आहे. बघा, आपण पुढं मेन मेन पॉईंट जे आहेत तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दा दाखवणार आहोत बघा. आणि या पद्धतीने आपण पाहिले की तीन ते सहा वर्ष वयोगटातील बघा अभ्यासक्रम, बघा इथं शालेय महिला व बालविकास विभाग आणि जिल्हा परिषद भारत सरकार यांनी विकसित केलेला आधारशिला अभ्यासक्रम या दोन्हींची सांगड घालून त्याप्रमाणे अंगणवाड्यामधील तीन ते सहा वर्षे वयोगटातील बालकांसाठी राज्य शैक्षणिक संशोधन परिषद महाराष्ट्र पुणे यांच्याकडून तयार करण्यात आलेला अभ्यासक्रम व त्याची अंमलबजावणी करण्यासाठी दोन्ही विभागांची सहमत म्हणजे शालेय शिक्षण विभागाने सुद्धा सहमती दर्शवलेली आहे आणि महिला व बालविकास विभागाने सुद्धा सहमती दर्शवलेली आहे. त्यामुळे आणि त्यानुसारच बघा पूर्व प्राथमिक शाळांमध्ये अंगणवाडीची त्यांची प्रभावी अंमलबजावणी करण्याची शासनाच्या विचाराधीन होती आणि त्याचाच हा जी आर आले आलेला आहे. तर शासन निर्णय काय आलेला तो जाणून घ्या. बघा, हा शासन निर्णय काढलेला आहे. महिला व बालविकास विभागाकडून हा शासन निर्णय आलेला आहे. तुम्ही शासन निर्णय बघा. महिला व बालविकास मंत्रालय भारत सरकार यांनी विकसित केलेला आधारशिला अभ्यासक्रम व राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसनुसार पूर्व प्राथमिक विद्यार्थ्यांसाठी पायाभूत स्तर अभ्यासक्रम यावर आधारित रा शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी विकसित केलेला अभ्यासक्रम अंगणवाडीतील सहा तीन ते सहा वर्षे वयोगटातील बालकांकरिता दोन हजार पंचवीस सव्वीसपासून राबवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. हा महत्त्वपूर्ण बदल आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. बघा, या वर्षीपासूनच अंगणवाड्या या जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार आहेत आणि या वर्षीपासूनच तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांना आधारशिलाचं आधारशिला अभ्यासक्रमानुसार शिक्षण देण्यात येणार आहे. त्यामुळे या अभ्यासक्रमाला बघा, आधारशिला बालवाटिका एक, आधारशिला बालवाटिका दोन, आधारशिला बालवाटिका तीन याप्रमाणे तीन गट तयार करून त्याप्रमाणे बालकांना त्यांचं शिक्षण देण्यात येणार आहे. आणि याची अंमलबजावणी करण्यासाठी मार्गदर्शक हस्तपुस्तिका, प्रशिक्षण साहित्य हे सर्व महाराष्ट्र शैक्षणिक संशोधन परिषद पुणे यांच्याकडून भेटणार आहेत. आणि अंगणवाडी सेविका यांच्यासह पर्यवेक्षिका यांना प्रशिक्षणाच्या वेळी उपलब्ध करून आणि हे सर्व जे साहित्य आहे हे सर्व साहित्य ज्यावेळेस आपलं सुपरवायझर आपलं प्रशिक्षण घेणार आहे त्यावेळेस आपल्याला हे सर्व साहित्यसुद्धा दिले जाणार आहे. तसेच बघा, तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांकरिता विकसित करण्यात आलेले साहित्य, समग्र कृती पुस्तिका, अन्य अध्ययन साहित्य हे सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांशी संलग्न करून अंगणवाड्यामध्ये उपयोगात आणण्यासाठी प्रायोगिक तत्वावर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतलेला आहे. आणि अंगणवाडीतील बघा, तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांना शिकवण्यासाठी ते राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमधील तरतुदीनुसार इयत्ता बारावी उत्तीर्ण असलेल्या अंगणवाडी सेविकेंना पूर्व बाल्यावस्था संगोपन शिक्षण या संदर्भात त्यांना सहा महिन्याचे प्रशिक्षण देण्यात येणार देण्यात येणार आहे आणि त्यांना प्रमाणपत्र देण्यात येणार येणार आहे. आणि बारावीपेक्षा कमी शिक्षण असलेल्या म्हणजे दहावी किंवा अकरावी पास असलेल्या सेविकांसाठी एक वर्षाचा एक वर्षाचा पदविका कार्यक्रम प्रशिक्षणाद्वारे प्रशिक्षण प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. सदरचे हे प्रशिक्षण बघा राज्य शैक्षणिक संशोधन परिषद पुणे यांच्यामार्फतच देण्यात येणार आहे. याकरिता अंगणवाडी सेविकेंचा आवश्यक तपशील महिला व बालविकास विभागाने राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण पुणे यांना तातडीत तातडीने उपलब्ध करून द्यायचा आहे आणि त्यानंतर त्या सेविकांसुद्धा प्रशिक्षण सुरू होणार आहे. आणि बघा, अंगणवाडीतील तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांसाठी तयार करण्यात आलेल्या अभ्यासक्रमाच्या अनुषंगाने दरवर्षी दरवर्षी अंगणवाडी सेविकेंना हे नियमित प्रशिक्षण घ्यावे लागणार आहे. आणि हे प्रशिक्षण ज्या सेविका घेणार आहेत त्यांनाच त्या मुलांना शिकवण्याची परवानगी असणार आहे. कारण की ते प्रमाणपत्र जे प्रमाणपत्र आपल्याला भेटणार आहे ते प्रमाणपत्र सर्व सेविका व मदतनीसांसाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. आणि बघा, शालेय शिक्षण विभागाने जो शासन निर्णय काढलेला तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी, त्या निर्णयानुसार राज्यातील सर्व अंगणवाडी व शाळांचे जिओ टॅगिंग करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या संदर्भात सुद्धा अजून एकदा त्यांनी या जी आरमध्ये सूचना दिलेल्या आहेत. आणि या बाब याबद्दल बघा सर्व अंगणवाड्यांचे सुद्धा जिओ टॅगिंग करणार आहेत, कारण की अंगणवाड्याच ह्या जिल्हा परिषदेला जोडल्या जाणार आहेत, त्यामुळे सर्व अंगणवाड्याचं सुद्धा जिओ टॅगिंग करण्यात येणार आहेत. आणि या पत्रान्वये बघा जिल्हा परिषदेमध्ये ज्या शाळा शाळेच्या खोल्या रिकाम्या आहेत किंवा अतिरिक्त खोल्या आहेत त्या ठिकाणी आता अंगणवाडी केंद्र स्थानांतरित होणार आहे. अंगणवाडी केंद्र इतर सार्वजनिक ठिकाणी किंवा समाज मंदिरात जे अंगणवाडी केंद्र भरत होते ते बंद होणार आहे आणि जिल्हा परिषदेच्या शा वर्ग खोल्यांमध्येच अंगणवाडी केंद्र आता भरवले जाणार आहे. या संदर्भात सर्व अंगणवाडी सेविका तसेच सुपरवायझर यांची प्रक्रियासुद्धा सुरू झाली आहे. भरपूर अंगणवाड्या या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये स्थलांतरित करण्यात आलेल्या आहे. आणि सात नंबरचा ऑप्शन बघा, मागच्या वेळेस आपलं प्रशिक्षण झालं आहे, त्या प्रशिक्षणामध्ये अंगणवाडी सेविक भरपूर अंगणवाडी सेविकेंना जादुई ई पिटारा तसेच पूरक शैक्षणिक साहित्य भेटलेलं आहे. अजून भरपूर अंगणवाडी सेविकेंना जादुई ई पिटारा भेटलेला नाही, तर त्यांनी त्यांनासुद्धा जा जे जेव्हा प्रशिक्षण होत जाईल त्यानंतर बघा जादुई ई पिटारा जादुई पिटारा हे सर्व साहित्य भेटणार आहे. आणि या जादुई पिटाऱ्यामध्ये खूप महत्त्वपूर्ण आणि बालकांसाठी अत्यंत उत्कृष्ट दर्जाचं साहित्य तर देण्यात येणार आहेत. बघा जादुई पिटारा सर्व अंगणवाडी सेविका व म सेविकेंनी पाहिला असेल, मदतनीस काही यांचं काही ट्रेनिंग झालेलं नाही, पण सेविकेंचं ट्रेनिंग झालेलं आहे. सेविकेंना ट्रेनिंगच्या वेळेस जादुई ई पिटारा दाखवण्यात आलेला आहे, त्या जादुई ई पिटाऱ्यावरच त्यांचं ट्रेनिंग घेण्यात आलं आहे. बघा या पद्धतीने अंगणवाडी सेविकांसाठी खूप महत्त्वपूर्ण हा जी आर आलेला आहे. आणि एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकेकडून लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या इतर विविध सेवांमध्ये बघा आपण शासनाच्या इतरसुद्धा सेवा राबवतो, त्या सेवांमध्ये कोणत्याही प्रकारचा खंड पडणार नाही याचीसुद्धा दक्षता अंगणवाडी सेविकेंनी घ्यायची आहे. अंगणवाडी सेविका पर्यवेक्षिका यांना द्यायचे प्रशिक्षण, त्यासाठी आवश्यक साहित्य तसेच प्रायोगिक तत्वावर निवडक अंगणवाड्यामध्येच बघा हे जे साहित्य द्यायचं आहे, हे प्रशिक्षण द्यायचं आहे, त्यासाठी निवडक अंगणवाड्यामध्येच हे पूरक साहित्य भेटणार आहे. त्यामुळे सर्व अंगणवाडी सेविकांनी आपल्या अंगणवाडीमधील दर्जा सुधारायचा आहे, आपल्या अंगणवाडीमधील लाभार्थ्यांची संख्या वाढवायची आहे. ज्या अंगणवाडीमध्ये लाभार्थी संख्या जास्त आहे, ज्या अंगणवाडी सेविकेंची बारावी उत्तीर्ण झालेली आहे, त्या सर्व अंगणवाडी सेविकेंना हा जादुई ई पिटारा लगेच भेटणार आहे. परंतु ज्या अंगणवाडी सेविकेंची दहावी झालेली आहे, ज्यांना अजून कोणत्याही प्रकारचं प्रशिक्षण झालेलं नाही, त्या अंगणवाडी सेविकेंना हा जादुई ई पिटारा भेटणार नाही आहे. तर सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंसाठी हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा, कारण की बघा केंद्र राज्य सरकारचा हा शालेय शिक्षण विभागाकडून आलेला खूप महत्त्वपूर्ण जी आर आहे आणि या जी आरद्वारेच अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या ज्या अंगणवाड्या आहेत या जिल्हा परिषदेच्या वर्गखोल्यामध्ये भरवल्या जाणार आहेत. तसेच त्यांना जादुई ई पिटारासुद्धा भेटणार आहे. मदतनीस संदर्भात भरपूर मदतनीस ताईंनी कमेंट केलेली आहे की सेविकांचं ट्रेनिंग सुरू आहे, मदतनीसांचं काय?
तर बघा, अंगणवाडी ही सेविका व मदतनीस या दोघींची आहे. फक्त सेविकाच एकटी जिल्हा परिषदेला जोडली जाणार नाही, तर मदतनीस ताईसुद्धा जिल्हा परिषदेला जोडली जाणार आहे. त्यामुळे मदतनीसांना सुद्धा याचा नक्कीच फायदा होणार आहे. त्याच्या संदर्भात सेपरेट परिपत्रक कोणत्याही प्रकारचं आलेलं नाही आहे, पण मदतनीसांना सुद्धा त्याचा नक्कीच फायदा होत असतो हे आपण सर्वांना माहितीच आहे. त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. आणि हा जी आर महत्त्वपूर्ण आहे. या जी आरची वाट आपण खूप दिवसांपासून पाठ पाहत होतो, ती आपली प्रतीक्षा संपलेली आहे आणि आता येत्या जूनपासून जूनपासूनच याची प्रक्रिया सुरू होणार आहे. सरकारने रा शालेय शिक्षण विभागाने याच्या संदर्भात जी आर काढलेला आहे. फक्त महिला व बालविकास विभागाचा जी आर येणे बाकी आहे. तो जी आर आल्यानंतर लगेच तुम्हाला या चॅ याच यूट्यूब चॅनलवर पाहता येतील. त्यासाठी तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला फक्त तुम्हाला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करायचा फायदा काय असतो, सर्व महिला म्हणतात की सबस्क्राईब करा, वारंवार सांग सांगताय सबस्क्राईब करा, याच्यासाठी म्हणायचं आहे कारण की सबस्क्राईब केलं, जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला पुढील व्हिडिओ जो महत्त्वपूर्ण व्हिडिओ येणार आहे तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येणार आहे. यासाठीच तुम्हाला हा या चॅनलला सबस्क्राईब करून घंटी या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि ऑल सर्वात एक नंबरचा ऑप्शन असतो ऑल या बटनावरती फक्त क्लिक करायचं आहे. जर तुम्ही असं पद अशा पद्धतीने केलं तर तुम्हाला प्रत्येक वेळेस येणारे अंगणवाडीचे महत्त्वपूर्ण अपडेट ही सर्वात प्रथम पाहता येणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. हा व्हिडिओ सर्वांसाठी महत्त्वपूर्णच आहे, त्यामुळे सर्व अंगणवाडी ताई यासाठी लाईक करणारच. आणि जर तुझ तुमच्या अजून काही अडचणी समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.